City News, वसा जनसेवेचा.
मेहकरात राजकीय कारणावरून मोठा राडा झालाय, पण याचं कारण पोलीस देखील सांगू शकले नाहीत. जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री 2 गटांमध्ये वाद होऊन माळीपेठ भागासह इतर काही भागांमध्ये वाहने पेटवून देण्यात आली आहे. मारहाणीच्या घटनाही घडल्यात, शिवाय दोन्ही गटांकडून दगडफेकही करण्यात आली आहे. दरम्यान 23 जणांना पोलिसांनी आतापर्यंत अटक केल्याची माहिती आहे. मेहकर कडकडीत बंद असून सध्या शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. मेहकर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक या दंगल सदृश्य परिस्थितीला कारणीभूत ठरत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान 2 गट एकमेकांसमोर आमने सामने ठाकले असून मारहाणीच्या घटना घडल्यात आणि वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. दोन्ही गटाकडून दगडफेकही करण्यात आली आहे, त्यामुळे अनेक जण जखमी झालेत, तर 23 जणांना पोलिसांनी गजाआड केलंय. सर्वत्र पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला असून बाजारपेठ बंद आहे. दरम्यान नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा पोलीस दलानं केलं आहे.
सर, रात्री जी माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली जाळपोळची, काय नेमकं कारण होतं, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये 2 व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये 2 गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे, ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.